नमस्कार, मी धीरज शेळके, मुख्य संपादक, हिंदवी समाचार बार्शी. गेल्या 5 वर्षापासून मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम करतो, बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये. सुरुवातीच्या काळामध्ये मी दैनिक तरुण भारत या दैनिकामध्ये काही दिवस मी काही महिने बार्शी वार्ताहर म्हणून काम केलं. त्यानंतर हिंदवी समाचार या नावाच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून मी बार्शी शहरामध्ये गेल्या 3 वर्षापासून पत्रकारिता करतोय. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक या संबंध महाराष्ट्रामध्ये ज्यांनी पत्रकारितेला एक खूप मोठं वळण दिलं, खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं, ते आमचे मार्गदर्शक, आमचे आदरणीय डिजिटल मीडियाचे संस्थापक अध्यक्ष, ज्येष्ठ संपादक राजा माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संबंध महाराष्ट्रभर या ठिकाणी काम करतो. आणि हे काम करत असताना डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा बार्शी तालुका सचिव म्हणून या ठिकाणी मी जबाबदारी पार पाडतोय. गेल्या आठवड्यामध्ये दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी उमेद अभियानच्या ऑफिसमध्ये उमेद अभियान आणि स्वयंशिक्षण प्रयोग या संस्थेच्या मध्ये एक टायअप झालेलं होतं आणि त्या कालावधीमध्ये बार्शीमध्ये स्वयंशिक्षण प्रयोगच्या माध्यमातून महिला बचत गटांचे उपक्रम राबवले जात होते. त्यावेळेस बार्शी तालुक्यातील अनेक महिला त्या अभियानामध्ये सहभागी होत्या, कार्यरत होत्या, त्या ठिकाणी काम करत होत्या. त्या महिलांचं मानधन न मिळाल्यामुळे संबंधित महिलांनी बार्शी पंचायत समिती, उमेद अभियान बार्शी तालुका आणि सोलापूर जिल्हा या ठिकाणी, त्याचबरोबर तहसील कार्यालय बार्शी या ठिकाणी वारंवार लेखी तक्रारी करून देखील त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून त्यांनी 5 जानेवारी रोजी बार्शी पंचायत समितीसमोर उपोषण करण्यात आलं होतं. आणि त्यावेळेस बार्शी पंचायत समितीचे बीडीओ माणिकराव बिचुकले साहेब यांनी सदरील महिलांना तोंडी आश्वासन दिलं होतं की आम्ही संबंधित संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी लवकरच बैठक लावून तुमचा निर्णय हा घेऊन तुमचा प्रश्न मार्गी लावू. त्याचबरोबर संबंधित उमेद अभियानचे बार्शी तालुका प्रमुख गणेश पाटील यांनी देखील संबंधित तक्रारदार महिलांना त्या ठिकाणी लेखी आश्वासन दिलं होतं की संबंधित स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या अधिकाऱ्यांची बैठक लावून आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावू. त्यानंतर 17 जानेवारी रोजी बार्शीच्या उमेद अभियानच्या कार्यालयामध्ये संबंधित अधिकाऱ्यांची बैठक लावण्यात आली. त्यावेळी बार्शी तालुका प्रमुख उमेद अभियानचे बार्शी तालुका प्रमुख गणेश पाटील यांनी मला फोन करून त्या ठिकाणी बोलावून घेतलं. त्याचबरोबर ज्या तक्रारदार उपोषणकर्त्या महिला होत्या त्यांनी देखील मला फोन करून त्या ठिकाणी बोलावून घेतलं की संबंधित विभागाचे अधिकारी आलेले आहेत चर्चा करण्यासाठी, तर आपण त्या ठिकाणी यावं. मी त्या ठिकाणी गेलो असता संबंधित स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे प्रोजेक्ट मॅनेजर किरण माने त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी किरण माने यांना मी संबंधित प्रकरणाविषयी प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी मला उडवाउडीची उत्तरं दिली. त्याबद्दल माझं दुमत नाही, परंतु ज्यावेळेस मी माझ्या मोबाईलमध्ये सदरील किरण माने यांचं व्हिडिओ शूट करत होतो त्यावेळेस त्यांनी तो माझा मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, मला धक्काबुक्की केली, मला ढकलून दिलं, माझ्या हाताला हिसके दिले आणि त्या ठिकाणी मी त्यांना अशी विचारणा केली की तुम्ही पत्रकारांना धक्काबुक्की करू शकत नाही.
मी तुमच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करेल. तर त्यांनी त्यावेळेस मला प्रत्युत्तर दिलं की तुम्हाला काय करायचे ते करा, तुम्हाला कुठं जायचे तिथे जावा, माझं मी बघून घेईन किंवा मी तुम्हाला दाखवेल काय करायचे ते. अशा प्रकारची धमकी देखील मला त्यांनी त्या ठिकाणी दिली. आणि त्यानंतर संबंधित घडलेला प्रकार मी आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजा माने साहेब यांना सर्व वृत्तांत सांगितला आणि तात्काळ त्यांनी मला त्या ठिकाणी आदेश दिले की बार्शी तालुका कार्यकारिणी, सोलापूर जिल्हा कार्यकारिणी यांना सगळ्यांनी एकत्रित येऊन आम्ही चर्चा केली त्या विषयावर आणि या झालेल्या अन्यायाला दाद मागण्यासाठी आम्ही बार्शी पोलीस ठाण्याला धाव घेतली आणि त्या ठिकाणी बार्शी शहर पोलीस ठाण्याचे माननीय पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी साहेब यांच्याशी आम्ही चर्चा करून संबंधित घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर आमच्या डिजिटल मीडियाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी या किरण मानेवरती तात्काळ पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक पत्रकारांवरती आतापर्यंत हल्ले झालेले आहेत, दमदाटी झालेली आहे, शिवीगाळ झालेली आहे आणि अनेक प्रकारचे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. तर त्याला वाचा फोडण्यासाठी, पत्रकारांना न्याय मिळण्यासाठी आणि मुक्त पत्रकारिता करण्यासाठी धाडसाने त्या ठिकाणी पत्रकारांना न्याय मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये किरण माने, स्वयं शिक्षण प्रयोग संस्थेचे प्रकल्प अधिकारी, प्रोजेक्ट मॅनेजर किरण माने यांच्यावरती पत्रकार संरक्षण कायदा 2017 अंतर्गत कलम 3 आणि 4 अन्वये त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आणि हा महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया पत्रकारातील बार्शी शहरामध्ये दाखल झालेला हा महाराष्ट्रातील पहिला गुन्हा आहे. तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेमुळे महाराष्ट्रातील तमाम डिजिटल मीडियातील पत्रकारांना नक्कीच न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचे आदरणीय राजा माने साहेब यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे की ज्यावेळेस तुम्ही प्रामाणिकपणे काम करताय त्यावेळेस तुमच्यावरती जर अन्याय झाला तर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही सर्व ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभी राहील. मी आमच्या डिजिटल मीडियाचे आदरणीय राजा माने साहेब, आमचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, तालुक्याचे सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्व सदस्य कार्यकारिणी मंडळी यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.